नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. परभणी जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 15 मे 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक 125 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक 18 क्विंटल, कमीत कमी 4300, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती पूर्ण आवक 67 क्विंटल, कमीत कमी 4211, सरसंद्र 4221, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती जिंतूर आवक 152 क्विंटल, कमीत कमी 4005, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4280 रुपये क्विंटल.